काल देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी जे वक्तव्य केले आहे ते वक्तव्याचा आता संपूर्ण देशामध्ये कुठे पडसाद उमटताना दिसत आहे. काय सांगाल याविषयी?
मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाला घटनेच्या माध्यमातून अधिकार दिला, जर त्यांच्याबद्दल जर असं वक्तव्य या ठिकाणी जर केलं जात असेल तर प्रथमतः ही गोष्ट दुर्दैवी आहे. मी करमाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने प्रथमतः या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. राहिला विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे वक्तव्य काल संसद भवनमध्ये करण्यात आलं, अतिशय चुकीचं आहे. मी तर असं म्हणेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलण्याइतपत कुणाची उंची नाही आहे, परंतु जर कोण बोलत असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. राहिला विषय दुसरा की मी तर ह्या मताचा आहे की या देशामध्ये या धर्तीवर जे काय महापुरुष असतील त्यांच्याबद्दल बोलत असताना मग तो सत्ताधारी असेल किंवा विरोधी बाकावरचा असेल, त्यांनी जे काय वक्तव्य करायचे ते थोडंसं विचारपूर्वक करावं का, तर जर आपल्यासारखे वरिष्ठ नेते जर असे वक्तव्य करायला लागले तर खाली समाजामध्ये त्या वक्तव्यामुळं तेढ निर्माण होती आणि त्याचा फटका हा सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी बसतोय.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार असतील किंवा काँग्रेस असेल, शिवसेना असेल, यांनी EVMचा मुद्दा उचलला होता. त्या अनुषंगाने कुठे EVMचा मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी अशा प्रकारचे मुद्दे उकरले जात आहेत असं वाटतंय का?
साहेब, मी इतका मोठा नाही आहे, परंतु काल ज्यांनी वक्तव्य केलं ते बी इतके मोठे नाही आहेत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती त्यांनी वक्तव्य केलं. परंतु हे डायव्हर्शन करत असताना समाजामध्ये जे आता शांततेचं वातावरण चाललेलं आहे, एका बाजूला विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर जे काही निकाल त्या ठिकाणी हाती आले, त्याच्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्र शांततेत आहे. म्हणजे विरोधकांचा पराभव झालेला असला तरी तो विरोधकांनी पराभव पचवला आहे, परंतु जर आपण सत्तेत आला आहात तर मला असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता ही शांततेत राहिली पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून मग मला या ठिकाणी बीडचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, ह्या गोष्टी सर्व नेत्यांनी महाराष्ट्र कसा शांत राहील ह्याच्यासाठी कुठंतरी एकत्रित येऊन ह्याच्यावरती आपलं मत व्यक्त करून महाराष्ट्र शांत कसा राहील हा दृष्टिकोन डोळ्यापुढं ठेवला पाहिजे.